नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने बिस्किटांचा केक. त्यासाठी मी इथे साहित्यामध्ये हॅप्पी हॅप्पी कुकीजवाले 4 पुडे घेतलेले आहेत बिस्किटचे, 2 कॅडबरी आहे, एक इनोचे पॅकेट आहे आणि पुढे सांगते साहित्य मी कृती करता करता. त्यासाठी हे बिस्किटचे पुडे मी घेतलेले आहेत. हे बिस्किट पुडे मी आधी फोडून घेते आणि यातील सर्व बिस्किट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी सर्व बिस्किटं काढून घेतली. आता ह्या बिस्किटांचा आपल्याला हातानेच थोडासा चुरा करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तरी देखील हाताने थोडंसं असं तुकडे तुकडे करून घेतले ना मिक्सरमध्ये पटकन याचा एकदम बारीक असा भुगा होतो. मिक्सरमधून अगदी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला या बिस्किटांची. हे पहा अशी. आता इथे सर्व मिक्सरमधून बिस्किटांचा चुरा करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पिठी साखर आधी मी यामध्ये मिक्स करते आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. लागेल तसं आपल्याला यामध्ये दूध ॲड करत राहायचं आहे. इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे मी. कमी जास्त होऊ शकतं दुधाचं प्रमाण, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं आपल्याला दूध यात ॲड करत जायचं आहे. एकदम पण सगळं दूध नाही घालायचं, मिश्रण पातळ नाही करायचं. पुढे तुम्हाला सांगणारच आहे मी कन्सिस्टन्सी कशी आली पाहिजे. हे पहा, इथे मी लागेल तसं थोडं थोडं दूध घालून मस्त असं हे केकचं बॅटर तयार करून घेतलं आहे. एकसारखं याला फेटून घ्यायचं, यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता ज्या डब्यामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला केक बनवायचा आहे त्याला तेल लावून घ्या, तूप लावून घेऊ शकता, तेल लावून घेऊ शकता. इथं मी तेलाने थोडंसं ब्रशनं ग्रीस करत आहे डबा. कुकरच्या डब्यामध्येच मी करणार आहे इथे.
आता हे आपलं केकचं मिश्रण तयार आहे. यामध्ये ज्यावेळेस आपण करणार आहे लगेच बेक त्यावेळेसच इनो मिक्स करायचा. इथे मी इनो घालून घेतलेला आहे. एकदम छान असा हा फेटून घ्यायचा. मस्त असं हलकं फुलकं लगेच हे बॅटर तयार होतं. एकसारखं छान आपल्याला इथं फेटून घ्यायचं आहे. अगदी थोडेसे हलके हलके बबल्स तयार व्हायला लागतात. हे पहा, मस्त असं इथं आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारा मुलांच्या आवडीचा हा केक आहे. आता आपण हे सर्व मिश्रण या डब्यामध्ये ओतून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्ट देखील नाही करायचं. आता हे सर्व मिश्रण मी या कुकरच्या डब्यामध्ये घालून घेते आणि जे आपल्याला भांड्याला लागलेलं मिश्रण आहे ना, स्पॅच्युलाच्या साहाय्याने पूर्ण असं यामध्ये घालता येतं. त्यामुळे स्पॅच्युला घ्यायचा आणि सर्व मिश्रण पूर्णपणे अगदी पुसून असं या भांड्यामध्ये आपल्याला घालता येतं. थोडं देखील राहत नाही याला. हे पहा, आता हे बॅटरचा डबा जो आहे आपल्याला केकचा तो थोडासा टॅप करून घ्यायचा आहे. एकसारखं मिश्रण आपलं इथं तयार झालेलं आहे. मी इथे कढई आधीच 5 मिनटं प्रीहीट करून घेतलेली होती. आता यामध्ये एक स्टँड ठेवते. तुम्ही यामध्ये मीठ देखील घालू शकता, पण मी नुसतंच असं स्टँड ठेवत आहे. कढई गरम करणे, प्रीहीट करून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपला जो इनो या केकमध्ये टाकलेला आहे तो लगेच ॲक्टिव्ह होतो आणि गरम डबा झाला की लगेच आपला केक बेक व्हायला तयार होतो. आता 20 ते 30 मिनिटांनी आपण हा केक बघितलेला आहे. पूर्ण असं शिजून बेक होऊन वरती आलेला आहे. हे पहा, टूथपिकने मी घालून बघते तर अजिबात केक आपला लागत नाही आहे. पूर्ण असा बेक होऊन तयार झालेला आहे इथं आपला केक. आता हा थंड होण्यासाठी ठेवून दिलेला. एक 5 मिनटं इथं थंड झालेला आहे. इथे मी कडा काढून घेतलेला आहे याच्या.
आता मी याच्यावरती हा डबा पालथा घालून इथे केक काढून घेते. हे पहा, मस्त असा केक आपला निघलेला आहे. खूप छान असा बेक झालेला आहे. अगदी स्पॉन्जी असा केक आपल्याला तयार झालेला आहे इथं आपला. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, किती मस्त असा शिजून बेक होऊन केक आपला तयार झालेला आहे. अगदी स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. आता यावरती आपल्याला जी आपण कॅडबरी घेतली होती ती वरून लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं कडलं गरम होण्यासाठी ठेवलं आहे. यामध्ये हे कॅडबरीचे बाईट्स टाकत आहे मी आणि हे थोडेसे आपल्याला वितळून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या कॅडबरी केकच्या आतमध्ये देखील घालू शकता. मी अशी वरून लावणार आहे, ज्यामुळे मुलांना हा चॉकलेट केक असं म्हणता येईल आणि खूपच आवडेल त्यांना. आणि कॅडबरी मेल्ट होत नसेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूध ॲड करू शकता. दूध ॲड करून आपल्याला थोडंसं हे मेल्ट करून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं वितळून. हे पहा, मी इथं थोडंसं दूध ॲड करते. अगदी थोडंसं दूध ॲड करून आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. इथे पहा, 2 मिनिटात आपली कॅडबरी एकदम छान अशी मेल्ट झालेली आहे. एकसारखी आपल्याला मेल्ट करून घ्यायची आणि लगेचच आपला जो थंड झालेला केक आहे यावरतीही लावून घेऊया. आणि तुम्ही हा केक फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता हे लावून झाल्यानंतर, आणि नाही ठेवला फ्रीजमध्ये तरी देखील चालू शकतं. हे पहा, वरून तुम्ही यावरती काही तुम्हाला आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स लावले तरी ते चालतात, टुटी फ्रुटी लावली तरी देखील छान दिसणार आहे. पण मला असा प्लेनच केक खूप छान वाटतो. चवीला तर खूपच अप्रतिम असा केक होतो हा.
आणि अगदी कमी साहित्यात आपल्याला तयार होणारा असा हा चॉकलेट केक म्हणता येईल किंवा बिस्किटांचा केक इथे आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते.
हे पहा किती छान असा मस्त स्पॉन्जी आपला इथं बिस्किटांचा केक तयार झालेला आहे. इनो घातल्यामुळे एकदम मस्त फुलला जातो आणि परफेक्ट टायमिंग ह्याला जे आपण बेक करण्याचं आहे ते 20 किंवा 25 मिनटापर्यंत लागू शकते. एकदम छान असा कमी गॅस ठेवून मस्त बेक करून घ्यायचा हा केक खूपच मस्त होतो. चला इथं मी प्लेटमध्ये काढून घेते. ज्यावेळी केक खायची इच्छा असेल आणि घरात काही वेगळे साहित्य नसेल त्यावेळेस असा बिस्किटाचा केक तुम्ही लगेच बनवून खाऊ शकता, मुलांनाही देऊ शकता. खूपच छान असं ही केकची रेसिपी आहे. लहान मुलांना हमखास हा केक भरपूर आवडतो, चवीला अप्रतिम असा लागतो, लगेच बनतो, जास्त वेळ देखील लागत नाही आणि खूप मस्त असा होतो. चला तर मग इथे आपला हा बिस्किटांचा चॉकलेट केक बनवून तयार आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने घरी हा केक अगदी सोप्या पद्धतीने बनवून मुलांना देऊ शकता. खूपच मस्त आणि छान होतो. तुम्हाला माझ्या या चॉकलेट केकची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.